नमस्कार मित्रांनो, स्वयं तीनशे पासष्टच्या या नव्या एपिसोडमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला आधीचे एपिसोड्स आवडतात हे तुम्ही सारखं कळवत आहात आणि त्यामुळे तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यामध्ये खूप छान सुधारणा होते हेही तुम्ही कमेंट करतायत, मला कळवतायत. खूप खूप धन्यवाद. आज मी वेगळी गंमत आणली आहे तुमच्यासाठी. मला माहिती आहे रोज सकाळी तुम्ही उठल्याबरोबर आपला आरशात चेहरा पाहता आणि नंतर सुद्धा तयार झालं की बघता, बाहेर जायचं झालं की त्यावेळेलाही चेहरा बघता आणि मगच बाहेर पडता. पण आता मी तुम्हाला जादुई आरसा देणार आहे, कारण तुम्ही आरशात जे बघता ते तुमचं शरीर, तुमचा चेहरा, तुमचा पोशाख, तुमचं दिसणं हे सगळं तुम्ही बघता. पण आत्ता जो आरसा मी तुम्हाला दाखवणार आहे, एक नाही तीन आरसे वेगवेगळे दाखवणार आहे, ते जादूचे आरसे. <laughs> तुम्हाला वाटलं मी काहीतरी असं खूप लहान लहान मुलांचं असं काही बोलतोय का, जादूचा आरसा वगैरे असं म्हणून? नाही नाही, हे जादुई आरसे आहेत ते तुमचं मन, तुमची तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं वागणं हे सगळं दाखवणारे हे आरसे आहेत. खरं म्हणजे आपल्याला काही सुधारणा करायची असेल, आपल्याला अधिक चांगलं व्हायचं असेल तर आपण आहेत सध्या कुठे हे बघणं आवश्यक असतं. स्वतःचा शोध घ्यायला पाहिजे आपल्याला. आणि हे असं नुसतं एका वेळेला करून नाही चालत. आज बघितला चेहरा आरशात की संपला असं नाही, आपण दिवसातनं पाच सहा वेळा बघतो. तसंच ही प्रक्रिया पण अथक अशी प्रक्रिया, न थकता तुमचं सारखं मनाच्या आरशामध्ये डोकावणं चालू ठेवायला पाहिजे. आणि असा फटकन बदल घडेल असं नाही होणार, त्याच्यासाठी काही एक संयम ठेवला पाहिजे आणि सातत्यही राखलं पाहिजे, तरच हे होणार. आणखी एक आहे, या आरशात डोकवताना तुमच्याकडे त्रयस्थ नजर पाहिजे. म्हणजे काय, तुम्ही स्वतःच्या नजरेतनंच बघायला लागलात तर त्याच्यातल्या भावनेमध्ये तुम्ही गुंतून जाता, तुमचं तुमचं प्रेम असतं आणि मग तुम्ही जे काही करताय ते सगळं छानच करताय असं तुम्हाला वाटत राहतं. म्हणून दुसरा माणूस तुमच्याकडे कसं बघेल या नजरेनं ऑब्जेक्टिव्हली तुम्ही स्वतःकडे बघा, तर ह्या गोष्टी कळतील. आता ह्या आरशात बघितल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, एक लक्षात घ्या, तुम्ही खरे कसे आहात ते कळणार. म्हणजे काय, खरा स्व तुमच्या नजरेसमोर येणार आहे. म्हणजे रिअल रिअल सेल्फ असं म्हणायला म्हणता येईल त्याला. आणि एक असतं आपल्याच मनाशी असतं की मी चांगला असेल म्हणजे काय असायला पाहिजे मला, हे पण तुम्हाला माहिती असतं. त्याला आपण आयडियल सेल्फ किंवा आदर्श स्व असं म्हणूया. आणि होतं कसं, ह्या दोन स्वमध्ये अंतर असतं. म्हणजे तुम्हाला स्वतःला माहिती असतं की आदर्श मी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, काय केलं पाहिजे, आणि तुम्ही प्रत्यक्षात वागताना मात्र त्या आदर्श स्वला सोडून वेगळं वागत असाल. या दोन स्वमध्ये मोठं अंतर असेल तर तुम्हाला दुःख होणार, निराशा वाटणार, वाईट वाटणार आणि मग तुम्ही स्वतःला दोष द्यायला लागणार. पण खरं म्हणजे काय करायला पाहिजे, तुम्ही या दोन्ही स्वमधलं अंतर शोधून काढून ते मिटवायचा प्रयत्न केला पाहिजे. पण बऱ्याच वेळा होतं कसं, तात्पुरत्या सुखाच्या काहीतरी गोष्टी तात्पुरत्या करायच्या. कुणी व्यसनाधीन होतं, कुणी नाटक सिनेमाच्या मागं लागतं, कुणी आणखी कशाच्या मागं लागतं आणि त्याच्यामध्ये तात्पुरतं समाधान मिळवत राहतं. तसं करून नाही चालणार. तुम्हाला असं तात्पुरत्या सुखाच्या नादी न लागता खऱ्या स्वचा शोध घ्यायला पाहिजे आणि त्या दोन स्वमधलं म्हणजे आदर्श स्व आणि असलेला स्व, खरा स्व, ह्या दोघांमधलं अंतर कसं कमी करता येईल याचा विचार केला पाहिजे. तर आत्ता आपल्याला पहिला आरसा कुठला आहे तो सांगतो. आपली भावनिक स्थिती कशी आहे याचा तुम्ही विचार करा. फुटपट्टी असते ना, तशी एक रेघ काढा आणि त्या रेघेवर एक ते दहा असे आकडे काढा आणि आपल्या वेगवेगळ्या ज्या भावना आहेत त्या भावनांना, त्या भावनांमध्ये आपला खरा स्व कुठे आहे आणि आपला आदर्श स्व कुठे आहे हे मोजा. म्हणजे आता सहज लक्षात घ्या की आनंद, हॅपीनेस हा तुमचे एक भावना आहे. ही जी भावना आहे, तुम्ही आत्ता आनंदी किती असता त्याचा अंदाज घ्या आणि त्या त्याला समजा आपण एक तीन आकडा देऊ आणि तुमचा आदर्श काय आहे की मी निदान आठ आकड्यापर्यंत आनंदी असायला पाहिजे. तर मग तिथे लिहिताना तीनच्या तिथे लिहा स्व खरा ख किंवा रिअल आर असं लिहा आणि आदर्श जो आहे किंवा आयडियल जो आहे त्याचा आठच्या वरती आय लिहा. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मला अधिक आनंदी होणं गरजेचं आहे आणि ते गरज किती आहे तर साधारण आणखी पाच आकड्यांनी मला पुढे जायला पाहिजे आनंद मिळवण्यासाठी. अशीच आपली एक आकडेवारी किंवा एक ग्राफ तुमच्या ह्याच्यावरती तयार करा, एका कागदावर तयार करा आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भावना लिहा ज्याच्यामध्ये तुमचा खरा स्व आणि आयडियल स्व याच्यामध्ये किती अंतर आहे हे तुमच्या लक्षात यायला लागेल.
कुठल्या कुठल्या भावना असू शकतात? आनंद, हॅपीनेस, दुःख, सॅडनेस, हताशपणा, होपलेसनेस, अधीरता, इम्पेशन्स, चिंता, अँझायटी, संभ्रम, कन्फ्युजन, जगणं आपलं सुंदर करण्याची आपली क्षमता, capability to change this world, नाकारलेपण, rejection, स्वाभिमान म्हणजे सेल्फ एस्टीम, स्वमूल्य, सेल्फ व्हॅल्यू, ताणतणाव, स्ट्रेस, द्वेष, हेट्रेट, हेवा, एनव्ही. ह्या सगळ्या तुमच्या भावना ज्या आहेत त्या नेहमीच्या भावना तुम्ही त्या पट्टीवर मांडा आणि खरा स्व कुठे आहे आणि आयडियल स्व कुठे आहे हे बघा आणि त्याच्यातलं अंतर मिटवण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, हा पहिला आरसा तुम्हाला तुमची भावनिक स्थिती दाखवून देईल. आता आपण दुसऱ्या आरशाकडे जाऊया. हा जो आरसा आहे हा म्हणजे असं की तुम्ही रात्री जेव्हा प्रार्थना म्हणता किंवा झोपायला जाता त्याच्या आधी दिवसभराचा आढावा घ्यायचा. म्हणजे कसं, उठल्यापासून तुम्हाला कसं वाटलं ते बघा. तुम्ही झोपेतून उठल्यानंतर तुम्ही आनंदी उत्साही होता का? तुम्ही तयार झाल्यानंतर किती आनंदी होता? कामाला तुम्हाला जावंसं वाटत होतं, काम करावंसं वाटत होतं की कंटाळा आला होता, की निराशा होती तुमच्या मनात, काही दुःख होतं? आणि ह्या सगळ्या झोप तुम्हाला पुरेशी झाली आहे असं वाटत होतं का? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. आणखी आपल्यामुळे आजच्या दिवसभरात कुणी आनंदी झालं का किंवा कुणी दुःखी झालं का याची सुद्धा आठवण करा. पुढची गोष्ट, दुसऱ्या कुणाच्या काही वागण्यामुळे, काही करण्यामुळे, काही परिस्थितीमुळे तुम्ही स्वतः दुखावले गेलेत का? दुखावले गेले तर आपली पहिली प्रतिक्रिया काय होती त्या याच्यावर, काय केलं आपण त्या बाबतीत? अशा वेगवेगळ्या, मगाशी ज्या आपण सगळ्या भावना बघितल्या त्या प्रकारच्या वेगवेगळ्या भावना सकाळपासून रात्रीपर्यंत कुठकुठल्या भावनांचा अनुभव तुम्हाला आला हे सगळं तुम्ही एका कागदावर लिहून काढा किंवा मनाशी त्याची रिव्हिजन करा. हे केल्यानंतर काय लक्षात घ्यायचं, काय निरीक्षण करायचं, तर बदल करण्यासाठी काय निरीक्षण करायचं, तर एक, भावनांचा आपल्या मानसिकतेवर काय परिणाम झाला. म्हणजे आपण निराश झालो, आपण आनंदी झालो, समाधानी झालो, की आपल्याला चिंता काळजी वाटायला लागली, काय काय वेगवेगळ्या गोष्टी, आपल्याला भीती वाटली, जे जे काही घडलं त्या भावनांचा आपल्यावर मनावर काय परिणाम झाला हे बघा.
आपण कसं बोलतो दुसऱ्यांशी याचा विचार करा. म्हणजे त्यांना आपण दुखावलं असेल किंवा त्यांना आपण तुच्छ लेखून बोललो असू आणि किंवा आपण आनंदात समाधानी वृत्तीनं आणि शांतपणे त्यांच्याशी बोललो की आपण चिडून बोललो, कसं बोललो आणि त्याचा काय परिणाम झाला याचा शांतपणे विचार करा. आपण बोलताना समोरच्याचा आदर ठेवून, समोरच्याला मान देऊन, समोरच्याचं म्हणणं ऐकून घेऊन आणि शांतपणे आपलं म्हणणं मांडलं का, हा हा विचार आपल्याला करायला पाहिजे. आणि ज्यांना आपल्याकडनं नकळत का होईना दुखावलं गेलं असेल तर त्यांची माफी मागितली का आपण, त्यांना त्यांच्याकडनं क्षमा मागितली का, तसं करायला पाहिजे. तसं केलं तर काही गोष्टी सुधारणं शक्य आहे. काही माणसं आपल्याला भेटली जी दयाळू होती, त्यांनी काही एक आपल्याला मदत केली, आपलं जगणं सुसह्य केलं, अधिक आनंदी केलं, समाधानी केलं, त्या माणसांना आपण धन्यवाद म्हणालो का? त्यांच्याबद्दलची कृतज्ञता आपण आपल्या मनात बाळगली का? बघा, विचार करा. आणि आपल्या ह्या सगळ्या ज्या मनाशी येणाऱ्या वेगवेगळ्या भावना आहेत त्या भावनांचा निचरा आपण केला का? कुठलीही भावना असो ती मनाशी ठेवून त्याचा काही आपल्याला त्रास होईल असं आपण केलं का, असं आपण वागलो का? तसं असेल तर त्या भावनांचा निचरा होण्यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार आपल्याला मनाशी केला पाहिजे आणि तसं करायला सुरुवात केली पाहिजे. आता यापुढे आपण तिसरा आरसा बघणार आहोत. तिसरा आरसा कशासाठी आहे? तर आपल्या मनाची जडणघडण, आपली मानसिक जडणघडण कशी आहे हे सांगणारी ही गोष्ट आहे. आपण मागेच बघितलं होतं, आपल्या मनात जसे विचार येतात तसं आपल्या भावना तयार होतात आणि त्याप्रमाणे आपलं वागणं होतं. हे जे वागणं आहे याच्यामध्ये आपल्याला बदल करणं शक्य आहे, पण काही गोष्टी सुरुवातीला आपल्याला स्वीकारायला पाहिजेत, ॲक्सेप्ट करायला पाहिजेत. एक लक्षात घ्यायचं, प्रत्येक माणूस वेगळा आहे, युनिक आहे आणि चांगला आणि वाईट, थोडासा चांगला थोडासा वाईट असणारच, हे मिश्रण आहे. कुणी अगदी परफेक्ट चांगला, कुणी परफेक्ट वाईट असं कुणीच नसतं. त्यामध्ये आणखी एक लक्षात ठेवलं पाहिजे, एखाद्याचं एखादं चांगलं आहे त्याला वाटत असतं, पण समोरच्याला ते वाईट आहे असंही वाटू शकतं. या सगळ्या रिलेटिव्ह टर्म्स आहेत. त्यामुळे ह्या बाबतीत चांगलं की वाईट या सगळ्याचं आपण आपल्या मनाशी ठरवताना विचार केला पाहिजे.
आता हे सगळं ठरवण्यासाठी, आपली मानसिक जडणघडण ठरवण्यासाठी आपल्या मनाशी काय काय आपल्याला बघितलं पाहिजे. कितीतरी गोष्टी आपल्या रोजच्या जगण्यामध्ये आपण वावरत असताना आपण बोलत असतो, वागत असतो, सांगत असतो, त्या सगळ्या गोष्टी एकदा शांतपणे आपल्या मनाशी ठरवल्या पाहिजेत आणि त्यातून आपली मानसिक जडणघडण कशी आहे हे आपल्याला कळू शकतं. आपल्या गरजा काय आहेत, आपल्या इच्छा आकांक्षा काय आहेत हे बघायला पाहिजे. आपलं जगण्याचं ध्येय म्हणून काही आहे का, ते काय आहे, आपल्या मागण्या काय आहेत आजूबाजूच्या माणसांपासून, कुटुंबियांपासून, आपल्या सहकाऱ्यांपासून. आपली इच्छाशक्ती किती स्ट्रॉंग आहे. मनात आलं आणि मला हे करायचं असं ठरवलं की किती आपण इच्छाशक्तीनं त्या गोष्टी पूर्ण करतो. आपल्या जीवनाला काही अर्थ आहे का? आपण काही एक मनाशी ठरवलेलं आहे का आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे, आपल्या जगण्याचं ध्येय काय आहे, आपण जगतो कशासाठी, या बाबतीत अर्थ तुम्ही काढलाय का तुमच्या जगण्याचा? तुम्ही व्यक्त होता का? जे काही तुमच्या मनाशी आहे ते नेमक्या शब्दात, नेमक्या आवाजात समोरच्याला सांगू शकता का? तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे, हे सगळं मिळूनच तुमचं व्यक्तिमत्व तयार होतं. तुमचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे? काही जण सारखं आजूबाजूला तक्रार करत असतात, माझी माणसं चांगली नाही, माझे सहकारी चांगले नाहीत, माझे कुटुंबीय चांगले नाहीत असं म्हणत असतात. तर काही जण जगामध्ये चांगल्या गोष्टी बघत असतात आणि आनंदी समाधानी राहत असतात. आपल्या सवयी कशा आहेत, आपली ताकद कुठली आहे आणि आपला कमकुवतपणा कुठला आहे, है ना, या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आपलं स्वतःवरती नियंत्रण किती आहे, आत्मनियंत्रण म्हणजे सारासार विचार करून विवेकी विचारांनी आपण आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या वागणुकीवर काही नियंत्रण ठेवलेलं आहे का? काही दुखऱ्या गोष्टी आहेत, तुम्हाला कुठल्या गोष्टीच्या असं अमुक एक झालं तर तुम्हाला वाईट वाटतं, अशा दुखऱ्या गोष्टी आहेत, त्या कुठल्या आहेत? वेळेचं नियोजन तुम्ही करता का? वेळ वापरताना सांभाळून वापरता का? आधीपासून नियोजन करून नेमक्या वेळी अमक्या गोष्ट झालीच पाहिजे, इतक्या वेळात अमुक गोष्ट झालीच पाहिजे, असं काही करता का? तुम्हाला भावनांची भाषा समजते का? की नुसत्याच शब्दांच्या अर्थाकडे जाता? तुमचा स्वर, त्या भावनेतून भावनेचा ओलावा देऊन पुढे आलेले शब्द, ह्या सगळ्याचा कधी विचार केलाय का? तुमची मूल्य प्रणाली काय आहे, आध्यात्मिक प्रणाली काय आहे, नैतिकतेबद्दल काय विचार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जगण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि तुमचं मानसिक जडणघडण समजून घेण्यासाठी ह्याबद्दलची तुमची मतं काय आहेत ही तपासून पाहिली पाहिजे. दुसऱ्यावर किती विश्वास ठेवता तुम्ही, ही ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
आणि ह्या सगळ्यामधल्या तुमच्या चांगल्या गोष्टी कुठल्या आहेत, चुकीच्या गोष्टी कुठल्या आहेत, ह्या सगळ्याचा शांतपणे तुम्ही विचार केला पाहिजे. तर मंडळी, आज तुम्हाला एक नाही, दोन नाही, तीन जादुई आरसे तुम्हाला दाखवले. त्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व पहा, तुमची मानसिक जडणघडण पहा, तुमचं रोजचं वागणं पहा आणि आपलं जगणं अधिक आनंदी समाधानी करण्यासाठी काय करता येईल याचा विचार करा. तुम्हाला या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तुमच्यापर्यंत आलेली ह्या व्हिडिओची लिंक आणि आधीच्या व्हिडिओची लिंक इतर तुमच्या मित्रमैत्रिणींकडे पाठवा, कारण मला खात्री आहे तुम्हाला तुमच्या स्वतःला जसं शारीरिक आणि मानसिक आरोग्य नीट ठेवायचं आहे तसं आपल्या कुटुंबियांचं, आपल्या मित्रमैत्रिणींचं, आपल्या परिसरातल्या इतर माणसांचंही आरोग्य तसंच शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या छान व्हावं, ठणठणीत व्हावं याची तुमच्या मनोमन आता इच्छा तयार व्हायला लागली आहे. तेव्हा ही लिंक स्वतःपुरती ठेवू नका, सगळ्यांकडे पाठवा. आणि हो, Ranggandh Kalasakt Nyas या चॅनलचं सबस्क्राईब करा. तर मंडळी, मला या ठिकाणी मला माहिती आहे तुम्हाला आठवण आली आहे की गाणं, तर आरशाच्या बाबतीतलं एक छान गाणं तुमच्यापुढे सादर करतोय. वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे, रोज अत्याचार होतो, रोज अत्याचार होतो आरशावरती आता, पुस्तकाला भावलेली माणसे गेली कुठे, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा हा चेहरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, अंदाज तर मंडळी, आरशात बघितल्यानंतर तुम्ही चांगलं माणूस असल्याचा अंदाज हा आरशाने तुम्हाला दिला ना, तुम्हाला खूप छान वाटेल. तुम्हाला या निरोगी, आनंदी, समाधानी जगण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.